काय सांगाल सर, जरांगे पाटील आपल्या इथं उपचारासाठी दाखल झालेले, त्यांची प्रकृती कशी आहे आणि काय झालेलं आहे?
मनोजदादा जरांगे पाटील काल दुपारी Galaxy Super Speciality Hospital, Chhatrapati Sambhajinagar येथे ॲडमिट झाले. दादांना परवापासून फिवर आहे, रनिंग नोज आहे, थ्रोट पेन आहे आणि बॉडी पेन होतं. काल आपण ट्रीटमेंट सुरू केली आहे, ब्लड टेस्टही पाठवल्या आहेत. तर एकंदरीत सगळ्याच्यावरून वाटतं आहे की viral upper respiratory tract infection आहे त्यांना. कालच्यापेक्षा आज ते बेटर आहेत आणि आपण त्यांना 3 ते 5 दिवसाचा आराम आणि ट्रीटमेंट ॲडवाईस केलेली आहे.
कशामुळे झालं सर?
नाही, त्यांचे दौरे रेग्युलरली चालू आहे. सध्याचं वातावरण जे आहे थंडीचं, व्हायरलचं, हे रेग्युलर आहे तेच, बाकी दुसरं नाही.
काही काळजी करण्यासारखं?
नाही, काळजी करण्यासारखं काही नाही. कालच्यापेक्षा आज स्टेबल आहे.